अहिल्यानगर जिल्ह्यातील भिंगार शहराचे युवा नेते व सामाजिक कार्यकर्ते श्रावण काळे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट सोडून शिवसेना एकनाथ शिंदे गट मध्ये जाहीर प्रवेश केला हा पक्षप्रवेश पारनेर येथे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला यावेळी एकनाथ शिंदे यांनी श्रावण काळे यांना अहिल्यानगर जिल्ह्यात मोठी जबाबदारी देण्यात येईल असे स्पष्ट संकेत दिले उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले श्रावण काळे हे ऊर्जावान जनतेत मिसळणारे व संघटन कौशल्य असलेले कार्यकर्ते आहेत त्यांच्या प्रवेशामुळे अहिल्यानगर जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढेल पुढील कोणत्याही अडचणीला मी स्वतः त्यांच्या पाठीशी उभा राहीन या कार्यक्रमाला जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते भिंगारसह संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात श्रावण काळे यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेला नवसंजीवनी मिळाल्याची चर्चा सुरू आहे श्रावण काळे यांनी या प्रसंगी सांगितले की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्ह्याच्या विकासासाठी आणि जनतेच्या हितासाठी काम करण्याचं व्रत मी घेतलं आहे युवांना प्रोत्साहन देत समाजासाठी सातत्याने कार्य करत राहीन अहिल्यानगरच्या राजकारणात श्रावण काळे यांच्या प्रवेशामुळे नवे राजकीय समीकरण तयार झाले असून युवा नेतृत्व म्हणून काळे यांचा प्रवेश शिवसेनेसाठी बळवर्धक ठरणार आहे शुभमंगल होणार आणखीनच हॅपी कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचर चा लग्न बसता फक्त एकावन्न हजारात आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर एकविरा चौक जवळ पाईपलाईन रोड अहमदनगर